नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. परीस्थितीवर मात करून दहावीत मेरिट येणाऱ्या विद्यार्थ्यांचा बसप्पाकडून अभिनंदन. बहुजन समाजातील मुलांना प्रेरणा मिळावी म्हणून आपल्या गरीब परिस्थितीवर मात करून दहावीमध्ये मेरिट येणाऱ्या व प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा त्यांच्या घरी जाऊन मुलांच्या समवेत त्यांच्या आईवडिलांचे सुद्धा अभिनंदन करण्याचा बहुजन समाज पार्टी हिंगणाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यात प्रज्वल कुंभारे याला 90% गुण मिळाले, तर पियुष म्हस्के याला 81.60% गुण मिळाले. हर्षल वानखेडे याला 70% गुण मिळाले, तर स्वेच्छा कुंभारे हिला 67.20% गुण मिळाले. हे चौघेही सर्वोदय विद्यालय, रायपूर हिंगणा येथील विद्यार्थी आहेत. यावेळी बहुजन समाज पार्टीचे माजी सदस्य सुरेश भाऊ मानवटकर, हिंगणा विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष स्वप्नील ढवळे, बौद्ध समाज एकता परिषदचे नरेशजी सोमकुवर, संजय मून, एरंडगावचे प्राचार्य अमोल तेलंग, बंडू वानखेडे, अरविंद कुंभारे, गौतम लोखंडे आणि डॉक्टर अतुल लामसंगे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यांच्या हस्ते सर्व प्रावीण्यप्राप्त मेरिट विद्यार्थ्यांचे स्वागत आणि अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यासोबतच त्यांच्या पालकांचे सुद्धा अभिनंदन करण्यात आले. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.